नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता छान असं श्रीखंड काव्याने बनवलेलं असतं आणि स्वयंपाकही केलेला असतो. तेव्हा मात्र श्रीखंड कसं वाटलं असं ती विचारू लागते पार्थला. तेव्हा पार्थ मात्र नाराज होऊन तिला सांगतो की मला आजपर्यंत एवढं कडू श्रीखंड कधीच खायला भेटलं नाही, पण मला असं वाटतं आहे की तुम्ही आता यावर वेळ वाया नका घालू, तुम्ही मात्र तुमच्या आय एसच्या परीक्षेवर फोकस करा. तुम्हाला व्हायचं आहे ना I S, माझ्यावर फोकस करून काहीच फायदा नाही, कारण रिझल्ट मात्र काहीच मिळणार नाही. निदान आय एसचा अभ्यास करून त्यामध्ये तरी पास होऊन दाखवा, असं बोलून मात्र आता पार्थ झोपायला निघून जातो. परंतु इकडे काव्या खूपच दुखावते, पण आता पार्थला तिला काही करून मनवायचं असतं, त्यामुळे ती शांत राहते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रम्या मात्र वसुंधराला सांगते की त्या इनोलपमध्ये नक्कीच काहीतरी आहे आणि ते आपल्या हातामध्ये भेटणं हे खूपच गरजेचं आहे आणि वसुंधराला सुद्धा तिचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला रिक्षा भेटत नाही म्हणून जिवा तिच्या मागे माग असतो आणि बोलत असतो की आता तरी बस की बाई, आता माझे पाय सुद्धा दुखायला लागले अशीच गाडी ओढत ओढत, मी सोडतो ना तुला. आणि असं म्हणून आता तो तिला पुन्हा एकदा मनवण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मात्र आता रम्या आणि पार्थ ऑफिसला निघालेले असतात, तर तेव्हा मात्र तिथे काव्यासुद्धा असते, पण काव्याला आता इकडे पार्थ घेत नाही, त्यामुळे तो तिथून निघून गेल्यावर अनिशा म्हणते तुला काय वाटतं की ते वाट वाकडी करून पुन्हा तुला न्यायला येतील का? तर तेव्हा काव्या म्हणते ते नाही न्यायला आले म्हणून काय झालं, आपण वाट वाकडी करून त्यांच्यापर्यंत पोहोचूया. आणि काव्या पुन्हा एकदा तिचे प्रयत्न सुरूच ठेवते, कारण तिला पार्थला सॉरी म्हणायचंच असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.